तर नगरपंचायत आणि नगरपरिषदा निवडणुका अर्ज भरण्याचा शेवटचा दिवस होता. अनेक जिल्ह्यांमध्ये रंगतदार लढती या समोर आलेल्या आहेत. भगूरमध्ये शिवसेनेला सोडून भाजपा राष्ट्रवादीनं युती केली आहे. पिंपळनेर नगर परिषदेमध्ये शिवसेना आणि भाजपा आमने सामने आलेत. तर नागपुरात भाजपाकडून अजय अग्रवाल यांना उमेदवारी दिली आहे. कामठीत भाजपा आणि राष्ट्रवादी आमने सामने असणार आहेत. तर राज्यभरात ठिकठिकाणी अनेक रंगतदार लढती ह्या बघायला मिळत आहेत. येवल्यामध्ये राजकारणाला कलाटणी मिळण्याची शक्यता आहे. येवल्यामध्ये शिवसेना आणि पवार गट हे एकत्र आलेले आहेत. राज्यभरात एकमेकांच्या विरोधात लढणारे शिवसेना आणि शरद पवार यांचा पवार गट हे मात्र येवल्यामध्ये एकत्र आलेले आहेत. जळगावात भाजपानं एकला चलोरेचा नारा दिलाय. कणकवलीमध्ये भाजपाला रोखण्यासाठी शिवसेना आणि ठाकरे गट हे सरसावलेत. तर बारामती नगर परिषदेमध्ये सस्पेन्स कायम आहे. अजित पवारांनी या ठिकाणचा सस्पेन्स कायम ठेवलाय. नगराध्यक्ष पदाचा उमेदवार जाहीर केला नाहीये. इंदापुरात प्रदीप गारटकर यांनी शक्ती प्रदर्शन केले. त्यामुळे राज्यभरात ठिकठिकाणी या रंगतदार लढती आपल्याला बघायला मिळत आहेत. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी तेजस मोहतुरे आपल्यासोबत जोडलेत. तेजस, नागपुरामधलं आता चित्र स्पष्ट झालेलं आहे नगर परिषद निवडणुकांसंदर्भातलं, कशी रंगतदार लढती या नागपुरात होणार आहेत?
नक्कीच आपण जर बघितलं असेल तर बारा नगरपंचायत आणि पंधरा नगरपरिषदच्या हे निवडणुका नागपूर जिल्ह्यात होऊ घातलेल्या आहेत. यापैकी जे आहे कामठी नगर परिषद जी आहे ती अत्यंत महत्त्वाची असणार आहे, कारण की हा गट जो आहे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळेचा आहे. या ठिकाणी भाजपचे निष्ठावान कार्यकर्ते अजय अग्रवालला उमेदवारी दिली आणि इतिहास जर कामठीचा बघितला तर अजून आतापर्यंत काँग्रेस काँग्रेसची सत्ता तिथे राहिलेली आहे, भाजपने कधी तिथे सत्ता मिळवलेली नाही आहे आणि त्यामुळे यंदा जे आहे ताकद चंद्रशेखर बावनकुळे यांनी लावली आहे, कारण की तळ ठोकून जे आहेत ते चंद्रशेखर बावनकुळे आहेत. त्यामुळे त्या ठिकाणी जर बघितलं असेल तर काँग्रेसचे राहिलेले काँग्रेसचे शकूर नागानी हे तिथले उमेदवार असणार आहे. यासोबत जर बघितलं असेल तर माजी नगराध्यक्षाचे शाजा सेठ आहे, त्यांनी हातात घडी बांधत अजित ajit pawar गटामध्ये प्रवेश केला आणि एकंदरीतच बघितलं असेल तर ते सुद्धा आता घडीचे उमेदवार असणार आहेत, म्हणजे ajit pawar गटातले उमेदवार उमेदवार असणार आहेत. त्यामुळे महायुतीमध्ये एकंदरीतच आपण जर बघितलं असेल तर त्यामध्ये त्या ठिकाणी लढत पाहायला मिळणार आहे. यासोबत जर बघितलं असेल तर रामटेकमध्ये सुद्धा अशाच प्रकारची स्थिती आहे. रामटेकमध्ये जर बघितलं असेल तर चंद्रकांत चोपसे म्हणून काँग्रेसचे जुने कार्यकर्ते होते, त्यांनी सुद्धा हाताला घडी बांधलेली आहे आणि त्या तिथे जर बघितलं असेल तर कारेमोरे जे आहेत त्यांना एका अर्थाने काँग्रेसने उमेदवारी दिली आहे. अशी जर बघितलं असेल तर नागपूर जिल्ह्यात अनेक अशा लढती आहेत, त्यापैकी अत्यंत महत्वाची लढत म्हणजे आणि एकंदरीतच बुट्टीबोरी इथली निवडणूक आपल्याला महत्वाची ठरणार आहे, कारण की बुट्टीबोरीमध्ये काँग्रेसनी जे आहे ते नगराध्यक्ष पदाचा एव्ही फॉर्म दिला आहे आणि त्या ठिकाणी जर बघितलं तर संघाचे स्वयंसेवक सुमित वानखेडेला जे आहे ते काँग्रेस जे आहेत ते समर्थन करणार आहे आणि त्यामुळे एकंदरीत बघितलं असेल तर काँग्रेसमध्ये त्या त्या ठिकाणी जे आहे ते खडजंगी पाहायला मिळत आहे.
जी
त्या ठिकाणी सुनील केदारवर एका अर्थाने तिकीट विकल्याचा आरोप होत आहे, बाबा आष्टनकर यांनी हा संपूर्ण आरोप लावला आहे. त्यामुळे नागपूर जिल्ह्यात जे आहे ते सध्या या गरमागरमीचे वातावरण सध्या महायुतीमध्ये पाहायला मिळत आहे.
ठीक आहे,
चंद्रशेखर बावनकुळे यांनी जय महाराष्ट्राशी बोलताना व्यक्त केलं की काही दिवसातच हे महायुतीचे मित्र पक्षांसोबत आम्ही जे काही असेल ते आम्ही मागे घेऊ आणि आम्ही सोबत लढू अशा प्रकारचे त्यांनी सांगितलं आहे. यासोबत जर बघितलं तर विदर्भात जर बघितलं असेल तर विदर्भामध्ये अत्यंत महत्वाची निवडणूक मानल्या जाते.
ठीक आहे,
सात एकंदरीत सात जिल्ह्यात हे ठिकाणी निवडणूक होणार आहे. त्यापैकी अत्यंत महत्वाची निवडणूक म्हणजे धामणगावमध्ये पाहायला मिळणार आहे.
बरं,
अमरावती जिल्ह्यातील धामणगावमध्ये जे आहेत प्रताप अडसड जे आहेत ते भाजपचे नेते आहेत, त्यांनी आपली बहीण अर्चना अर्चना रोकडेला उमेदवारी दिली आहे.
तर नक्कीच नागपुरात आणि विदर्भात अनेक ठिकाणी ह्या रंगतदार लढती ह्या बघायला मिळत आहेत. तेजस, धन्यवाद दिलेल्या माहितीबद्दल.